नमस्कार, मी सौ गायत्री योगेश लचके आपल्यासमोर धडाकेबाज आणि भन्नाट अशी एक बातमी घेऊन आले आहे. बातमी अशी आहे की आपण रोखठोक रणरागिणी न्यूज चॅनल सुरू केले आहे. या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. या चॅनलची खासियत म्हणजे हे महाराष्ट्रातील एकमेव असे चॅनल असणार आहे की यामध्ये फक्त आणि फक्त महिला काम करताना दिसतील आणि अन्याय अत्याचाराविरुद्ध उठवलेला आवाज म्हणजेच आपले रोखठोक रणरागिणी न्यूज चॅनल. तर या अशाच आपल्या चॅनलमध्ये आपल्याला नवनवीन जाहिराती द्यावयाच्या असल्यास खाली दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करू शकता. तसेच रोखठोक रणरागिणी न्यूज चॅनलमध्ये आपले जर काही प्रश्न असतील आणि जर काही बातम्या असतील तर त्या पोहोच करू शकतात. तसेच रोखठोक रणरागिणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवनवीन बातम्या, नवनवीन घडामोडी आपल्यासमोर येतील. तसेच सबस्क्राईबच्या बाजूला दिलेले बेल आयकॉन बटन दाबण्यासाठी विसरू नका, जेणेकरून नोटिफिकेशनद्वारे तुम्हाला आमच्या बातम्या, न्यूज आणि विविध प्रकारच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच करण्यासाठी मदत मिळेल. धन्यवाद.
निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशन संचलित रोखठोक पोलीस टाइम न्यूजच्या वतीने मान्यवर पाहुणे, पत्रकार, पदाधिकारी आणि प्रतिनिधींचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात 2025ची दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आली. हा सोहळा नाशिकच्या हुतात्मा स्मारक सभागृहात संपन्न झाला. प्रमुख पाहुणे म्हणून Mrs Global United Elite Times Queen America, आंतरराष्ट्रीय प्रेरक वक्त्या आणि उद्योजिका डॉक्टर नमिता कोहक, अंबडचे पोलीस वरिष्ठ निरीक्षक सुनील पवार, सुधाकर बहुउद्देशीय फाउंडेशनच्या अध्यक्षा अरुणा जठार आणि सामाजिक कार्यकर्त्या आसिफ लतीफ मुलानी उपस्थित होते. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी पत्रकारितेचे महत्त्व सांगत पोलिसांसोबतच पत्रकारही समाजाच्या न्यायासाठी लढणारे योद्धा असल्याचे सांगितले. मुख्याध्यापक योगेश घोलप यांनी पत्रकारिता समाजहितासाठी कशी प्रभावी ठरते यावर प्रकाश टाकला. या कार्यक्रमात निर्भीड ज्योत न्यूज, निर्भीड पोलीस टाइम न्यूज, निर्भीड मतदार, निर्भीड ज्योत साप्ताहिक आणि मल्हारचे प्रतिनिधी यांना सन्मानित करण्यात आले. अनेक पत्रकार आणि महिला प्रतिनिधींना गौरवचिन्ह आणि प्रशस्तीपत्र प्रदान करून त्यांच्या कार्याचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वी योजनासाठी योगेश प्रभाकर घोलप, योगिता योगेश घोलप आणि त्यांच्या टीमने विशेष प्रयत्न केले. या सोहळ्यामुळे पत्रकारितेच्या योगदानाला नवा सन्मान मिळाला आहे. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी गायत्री लचके, नाशिक. आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.